आपलं कोणाला म्हणावं? आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात अनेक नाती असतात, पण त्या नात्यांमध्ये आपण असतो का? आपल्या नात्यात आपलेपणा असेल तर ती नाती आपली वाटतात. मग अशी कोणती नाती, अशी कोणती व्यक्ती की ज्यांना आपण आपलं म्हणावं? चला तर मग आपल्या आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊया आपलं कोणाला म्हणावं. ज्याच्या असण्यानं आपल्याला आपलं जगणं आनंदी वाटतं ती व्यक्ती आपली. जी व्यक्ती सौंदर्यापेक्षा स्वभावाला महत्त्व देते ती व्यक्ती आपली. ज्याला आपल्या अश्रूंची किंमत कळते त्याला आपलं म्हणावं. आपल्या सुखदुःखात आपली साथ देणारी व्यक्ती आपली. जी व्यक्ती आपल्यावरती प्रेम तर करतेच, शिवाय आपला वागण्या बोलण्यातून रिस्पेक्ट ठेवते ती व्यक्ती आपली. एखादी केलेली मदत 50दा बोलून न दाखवता साथ देते ती व्यक्ती आपली. थोड्याशा गैरसमजानं जी व्यक्ती आपली साथ सोडत नाही तर समजून घेते, सांभाळून घेते ती व्यक्ती आपली. पैशांच्या असण्या नसण्यानं ज्या नात्याला काहीच फरक पडत नाही ती व्यक्ती आपली. आपलं जे चुकलं ते योग्य शब्दात पण तितकाच ठामपणे सांगणारी ती व्यक्ती आपली. ज्या व्यक्तीसोबत बोलताना आपण अगदी मोकळेपणानं व्यक्त होऊ शकतो, सल्ला, विचारविनिमय, चर्चा करून योग्य मार्ग काढू शकतो ती व्यक्ती आपली. ज्या व्यक्तीशी बोलल्यानं मनावरचा ताण हलका होतो, दुःख दूर होतं, टेन्शन निघून जातं आणि काळजी करू नको, मी आहे ना, असा सकारात्मक भाव येतो ती व्यक्ती आपली. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यातल्या अशाच आई, वडील, पती, पत्नी, बहीण, भाऊ, मित्र, मैत्रिणी, प्रियकर, प्रेयसी, शिक्षक, मार्गदर्शक या सगळ्या सगळ्या आपल्या नात्यांना एक डिव्हाइन टच आपल्यातील आपुलकीचा आपलं कोणाला म्हणावं.